मग 2012 किंवा 13च्या दुष्काळामध्ये जायकवाडीमधून शेतकऱ्यांच्या पिकासाठी डाव्या कालव्यामधून पाणी सोडण्यात यावं यासाठी केलेलं आंदोलन असेल किंवा म्हणतोय शेतकरी सारा करा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा म्हणत जालोरा या गावी शेतकऱ्यांच्या बांधावर बसून शेतकरी कर्जमाफीसाठी केलेलं उपोषण असो, जालन्याला शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजनावेळी त्यांची घेतलेली मेहनत, झालेली त्यांची फरफड असो किंवा साष्टी पिंपळगाव, वडी काळ्या, भांबेरीचं आंदोलन असो किंवा कालचं शहागड आंदोलन असो किंवा आता सुरू असलेलं आमरण उपोषण असो, हा माणूस कधीच मॅनेज झाला नाही, विकला नाही. अरे, आतापर्यंत समाजासाठी लढणारे कित्येक नेते कधी सायकलहून फिरता फिरता फॉर्च्युनर मधून फिरायला लागले आम्हालाही कळालं नाही. पण समाजासाठी लढता लढता स्वतःची 15 एकर जमिनीचा सातबारा 2 एकर वर आला तरी हा माणूस थांबायला तयार नाही. अरे, या उलट हा माणूस स्वाभिमानाने सांगतो, अरे, माझा जीव जर माझ्या समाजासाठी कामी आला तर ते मी माझं भाग्य समजेल.